सडक अर्जुनी तालुकातील पांढरी परिसरातील ग्राम डुंडा येथे एक गाव एक गणपतीची स्थापना सन दोन हजार दहा पासून गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली. आज या श्री बाल गणेश उत्सव मित्र मंडळ डुंडाला सोळावा वर्ष सुरू झाले आहेत. गावात एकोपाची भावना रावी याकरता गावामध्ये एक गणेश तर एक शारदा मूर्तीची स्थापना करण्यात येते. त्यामुळे गावामध्ये आनंदाचे वातावरण बघायला मिळत असते. त्याचबरोबर बाळ गोपाळांची सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा रात्रीच्या वेळेस बघायला मिळत असतात. त्याचबरोबर पोलीस विभागाने दिलेल्या सूचना सुद्धा येथील मंडळाचे सदस्य आपापले कार्य पार पाडत असतात. शेवटच्या दिवशी गावातील सर्व भाविक वर्ग एकत्र येऊन बाप्पाच्या मिरवणुकीत सहभागी होतात. अशा प्रकारे एक गाव एक गणपतीची स्थापना डुंडा गावात केली जात आहे.
दास बावनकर, मी या मंडळाचा अध्यक्ष आहे आणि आमच्या या मंडळाला दोन हजार दहाला आम्ही अशा पद्धतीने सुरुवात केला की आमच्या गावात असे सर्व मुलांनी एकत्रित येऊन असा सहभाग केला की चला रे, आमच्या गावात गणपती नाही राहत तर एक गाव एक गणपती असा साजरा करू. आणि त्या उद्देशाने आम्ही आजपर्यंत म्हणजे चौदा पंधरा वर्ष झाले तरी पण आमच्या मुलांनी अशा जोमात एक गाव एक गणपती असा जो जोमात साजरा करतात. हे म्हणजे आम्हाला खूप खुशीची बाब आहे. म्हणजे आमच्या गावात एक गणपती खूप उत्साहात साजरा होतो.